सांगली जिल्ह्यातील नागरिकांना मी संदीप गोगे पोलीस अधीक्षक सांगली आगामी सण उत्सवाकरिता पहिले हार्दिक शुभेच्छा देतो याचबरोबर आपण सर्वांना आगामी गणेश उत्सव त्याचबरोबर इधे मिलात या सणाकरिता पूर्ण जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन तयारी करत आहे आपणही सर्वजण उत्सव साजरा करण्यामध्ये तयारी करत असणार आहात आपण काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे जसं की जे आपल्याकडून वाद्य गणेश मंडळ लावणार आहेत त्यांनी कुठेही ध्वनी प्रदूषण होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे रहिवाशी भागामध्ये ध्वनीची मर्यादा ही पंचावन्न डिसिबल पेक्षा जास्त असता कामाने त्याचबरोबर जे आपण लेझर लाईटच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी सांगली यांनी प्रतिबंधात्मक आदेश लागू केलेला आहे त्यानुसार कोणालाही लेझर लाईटचा वापर या उत्सवादरम्यान करता येणार नाहीये मिरवणुकीचे मार्ग हे पारंपरिकच ठेवायचे आहेत कोणी मार्गांमध्ये बदल करणार नाही सर्व गणेश मंडळांनी जे दक्षता घ्यायच्या त्यामध्ये आपले जे पदाधिकारी सदस्य आहेत त्यांना मंडपामध्ये आपण चोवीस तास सतत तिथं उपस्थित ठेवायचं आहे कोण कोणत्या शिफ्टला तिथं थांबणार आहे तिची नावं की आपण सांगली जिल्हा पोलीस दलाकडून जी दत्तक योजना आम्ही राबवत आहोत पोलीस अधिकारी आणि आमदलदारांची मंडळांवर नियुक्ती करत आहोत त्यांच्याकडे ती नंबर आपण द्यायची आहेत तसंच आपण मंडपांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा अग्निशमन यंत्र आणि गोष्टी ठेवणं अनिवार्य आहे व्हिजिट रजिस्टरमध्ये आपण आपल्या मंडळाचे सदस्य त्याचबरोबर त्या ठिकाणी प्रशासनातील जे अधिकारी भेट द्यायला येतील त्यांच्या नोंदी ठेवणार आहोत आपण सर्वांनी सामाजिक उपक्रम चांगले राबवणं अपेक्षित आहे रक्तदानासारखाही उपक्रम आपण राबवून हा उत्सव आणखी चांगल्या पद्धतीने ठेवावा कुठेही गालबोट लागू नये यासाठी पूर्ण दक्षता आपण घ्यायची आहे ज्यामध्ये सोशल मीडियावर चुकीच्या पोस्ट प्रसारित करणे किंवा बाहेरून आलेल्या चुकीच्या पोस्टवर आपण कॉमेंट करणे त्या पुढे फॉरवर्ड करणे असा प्रकार आपल्याकडून होणार नाही त्याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे कोणत्याही अफवांवर आपण विश्वास ठेवू नये त्याबाबतची खात्री आपण तात्काळ स्थानिक पोलीस प्रशासनाकडून करू शकता पोलीस नियंत्रण कक्ष डायल एकशे बारा यावर आपण कधीही हो फोन केला तर तात्काळ त्या ठिकाणी आपल्याला योग्य ती मदत सुद्धा उपलब्ध करून देण्यात येईल वेगवेगळ्या दिवशी आपण ज्या गणेश विसर्जनाच्या मिरवणुका निघतील त्यावेळेला मिरवणूक मार्गांवर योग्य तो पोलीस बंदोबस्तही लावत आहोत कोणत्याही मंडळाला त्याबाबत काही शंका असेल तर आपण तात्काळ त्या गोष्टी विचारू शकता विशेष म्हणजे उत्कृष्ट गणेश मंडळ स्पर्धा सांगली जिल्हा पोलीस दलाकडून यावर्षी आम्ही घेत आहोत आपण पारंपरिक आणि पर्यावरणपूरक पद्धतीने जे सण साजरे करत आहोत त्यामध्ये कुठेही वाद्याचा अनावश्यक वापर किंवा त्या ठिकाणी कुठेही आपल्याकडून नियमांचं उल्लंघन होणार नसेल चांगले सामाजिक उपक्रम उत्कृष्ट देखावे आपण लावणार असू त्याच्याशी दखल घेऊन उत्कृष्ट गणेश मंडळ स्पर्धांमध्ये आम्ही त्या ठिकाणी आपल्या मंडळाचा निश्चित विचार करू आणि योग्य ते पारितोषिक पोलिस दलाकडून आपणास देण्यात येईल मी पुन्हा एकदा सर्व सांगलीकरांना दोन्ही सणाच्या निमित्तानं आवाहन करतो की आपल्याकडे ही एक चांगली संधी आहे ज्याच्यामध्ये आपण हिंदू मुस्लिम ऐक्य जाती आणि सामाजिक सलोखा दाखवण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे येणं गरजेचं आहे संपूर्ण प्रशासन त्यासाठी जय्यत तयारी करत आहे आपणही नागरिकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा सण साजरा करावा व प्रशासनाला योग्य ते सहकार्य करावं जय हिंद जय महाराष्ट्र